हाय मैत्रिणींनो, झाले का जेवण? पा माझे आता घरातले काम झाले आणि आता मी आले वरती ब्लाऊज शिवायला. हा ब्लाऊज आहे कस्टमरचा. आता दीपावली जवळ आली ना, कोण कोण शिवतं बरं घरात ब्लाऊज? मला कमेंटमध्ये सांगा. लोक म्हणतात आपल्याला काम नसतं, तुम्हाला काही काम येतं, तुम्ही काय काम करता, तुम्हाला फक्त घरातलंच करायचं, खाणं पिणं धुणं भांडी झालं की झालं तुमचं काम, दिवसभर तुम्हाला काय काम असतं? हे काय आम्हाला दिवसभर हे काम असतं का? घरातलं काम झालं की घ्यायचं, कट करायचं आणि शिवायचं, एवढं काम असतं आम्हाला दिवसभर, एक झालं की एक. हा आमचा पार्ट टाईम जॉब आहे. घरातलं झालं का हे झालं, पण आम्हाला याचं काही भेटत नाही हं घरातून. काय बाहेरचे कस्टमर कोणी येईन तेवढंच आहे. आम्ही दोन तास करू, चार तास करू, आम्हाला याचं काही वेगळी फी लागत नाही. कस्टमर देतात, घरातलं कोणी देत नाही एक रुपया. परत म्हणतात काय काम असतं घरामध्ये, आणि बसल्या बसल्या केलं म्हणून काय झालं? परत वरून तेच म्हणतात. आपण म्हटलं ना थकलोय, कंटाळा आलाय, मग म्हणतात कोण सांगतं तुम्हाला करायला, घरातलं काम करायचं, आराम करायचा. आणि आराम केल्यावर काय म्हणतात, दिवसभर आरामच करतात, काय काम असतं? कसं आता नक्की आराम करायचा का काम करायचं ते सांगा बरं, काय करायचं आपण? मी का व्हिडिओ टाकायला लागले माझे घरातल्या कामाचे वगैरे असे. मला एक मै मैत्रिणीने म्हणजे माझ्याच मैत्रिणीने मला विचारलं की तो दिवसभर गाडीच चालवते का, घरातलं काम करते का नाही, कधी बघा तू गाडी चालवतानाच दिसते, काम तुझं कोण करतं घरातलं, का घरात कामाला बाई ठेवली? बाई मला तिला सांगायचं आहे, मी गाडी पण चालवते, मी घरातलं काम पण करते, पण मी काय घरात कामाला बाई ठेवलेली नाही आहे. मी काम सगळं स्वतः मी माझं माझंच करते, मला काय बाई ठेवायची वगैरे गरज नाही. मला आवड आहे गाडी चालायची, आवड आहे, माझ्या कामातून वेळ काढते, गाडी चालवते, सगळं करते ना मी, सगळ्याची आवड आहे मला. गाडी चालवायची आवड आहे, मशीन चालवायची आवड आहे, घरातल्या कामाची आवड आहे, छान छान रेसिपी बनवायची आवड आहे, मला प्रत्येक गोष्टीमध्ये मला आवड आहे. मी सगळं काम हे आवडीनेच करते. असं कुठलंही काम मी कंटाळा करून करत नाही, असं नाराज होऊन करत नाही. आवडतंय करायचंय, कोण देणार आपल्याला? म्हटले म्हणून मला त्याचा राग नाही आला, म्हणजे नाही का मला तो का असं म्हटली म्हणून. मग म्हटलं का गं असं का म्हणते तू गाडी चालवते का म्हणून, काय करू मग, टाक ना म्हटली तुझे रोजचे का घरातले कामाचे वगैरे रोजचे रुटीनचे थोडे थोडे व्हिडिओ टाकत जा म्हणून. म्हटलं मग मी तिला हसले, म्हटलं मी टाकणार तर तू बघणार का? म्हटले हो बघणार, म्हणले तू टाकून तर बघ, प्रयत्न तर कर. म्हटलं पण अगं माझ्याकडं स्टँड पण नाही आहे, परत मोबाईल पकडायला कोणी नाही, मी कसं करणार एकटी, तू करून बघ, जसं जमल तसं, जसा टाईम भेटेल तसा, जसं ॲडजस्ट होईल तसं तुझ्या तुझ्या यांनी बघ.
आणि वाटलंच तर एखादं स्टँड पण घ्या आणि कर थोडं थोडं चालू, म्हणजे नाही का. तिला म्हटलं चालतंय, म्हटलं मी करते चालू. तेव्हापासून मग मी काल परवापासून काय केलं, जसा जमल तसा मुलं घरात असल्याच्या नंतर कधी मालक आले तर मग थोडा थोडा व्हिडिओ काढते मी. आणि thank you म्हणते, thank you ग बाई, मला तू हा सुचवल्यामुळं चालू कर म्हणून व्हिडिओ काढायचे नाही का. त्यामुळं मी म्हणजे ती म्हटलेली मला बरोबर आठ दहा दिवस झाले, पण मी चांगलं पाच सहा दिवस विचार केला, करू का काय करू. मालकाला विचारलं, अशी अशी मैत्रीण म्हणते काय करू, ते म्हटले कर, तुला जमलं जमत असलं तर कर, तुला जसा वेळ भेटेल तसं कळ, कारण घरातलं बी काम हे बी काम जास्त लोड नको घेऊ, कर. म्हटलं मी करते प्रयत्न, जमलं तर करते, नाही जमलं तर सोडून देते. मैत्रीण तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असले तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे कसं मला पण जरा उत्साह येईल आणि रेग्युलर चालू ठेवायला. मी तुम्हाला माझं जसं असेल तशी मी रुटीन दाखवण्याची प्रयत्न करेल. त्यामुळे मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडतात का बघायला, म्हणजे नाही का कुठले जास्त आवडतात, गाडी चालवताना आवडतात का, म्हणजे असं दोन्ही पण आवडतात, ते मला कमेंटमध्ये सांगा. Okay bye. चला आता मी एवढं राहिलेलं ब्लाऊज शिवून घेते. कस्टमरने जर हा व्हिडिओ जर पाहिला तर ती म्हणून बाई तू माझं ब्लाऊज घेऊन व्हिडिओ बनवलास, माझं ब्लाऊज तू कधी शिवणार. त्याच्यामुळे मी काय करते, अगोदर ब्लाऊज शिवते तिचा पूर्ण आणि.